जगात अत्यंत दुर्मिळ असणारा रक्तगट म्हणजे बॉम्बे रक्तगट, अर्थातच बॉम्बे ब्लड ग्रुप होय. हा रक्तगट असणाऱ्या तासगाव येथील विक्रम यादव यांनी नुकतेच सावळज येथील एका रुग्णास रक्तदान करून वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षी सहासष्टवे रक्तदान केले. विक्रम यादव यांनी सहासष्ट वेळा रक्तदान करून जगाला माणुसकी जोपासण्याचा संदेश दिला आहे. यातून विक्रम यादव यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. आतापर्यंत आपण A positive, negative, A B O positive असे विविध रक्तगट ऐकले आहे. मात्र मागील काही वर्षापासून आपण बॉम्बे ब्लड ग्रुप असे ऐकत आहे. मात्र बॉम्बे ब्लड ग्रुप हा रक्तगट आपण नव्याने ऐकत असलो तरी याचा शोध एकोणावीसशे बावन्न साली मुंबई येथे लागला आहे. यावरून बॉम्बे ब्लड ग्रुप असे नाव या रक्तगटास दिले आहे. हा रक्तगट अत्यंत दुर्मिळ आहे. आतापर्यंत जगात केवळ पाचशे वीस लोकांचा रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप आहे असे बोलले जात आहे. तर भारतात केवळ एकशे नव्वद लोकांची नोंद असल्याची माहिती समोर येत आहे. काही दिवसांपूर्वी विक्रम यादव यांना एका डॉक्टरांचा फोन आला होता की बॉम्बे ब्लड ग्रुपची गरज असून हा ब्लड ग्रुप असणाऱ्या रक्तदात्याची गरज आहे. यावेळी विक्रम यादव यांनी कोणताही विलंब न करता आपण व बॉम्बे ब्लड ग्रुप असणारे आपले सहकारी धीरज पाटील यांनी संबंधित हॉस्पिटल गाठून रक्तदान केले. यावेळी विक्रम यादव यांनी सहासष्टवे तर धीरज पाटील यांनी पंधरावे रक्तदान केले. यावेळी बोलताना विक्रम यादव म्हणाले की बॉम्बे ब्लड ग्रुप अत्यंत दुर्मिळ रक्तगट असून या रक्तगटाची गरज असल्यास तातडीने संपर्क साधावा. आतापर्यंत भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचून गरजूंना रक्तदान केले आहे. यापुढेही बॉम्बे ब्लड ग्रुप या संस्थेच्या माध्यमातून अशी सेवा देणार आहोत. बॉम्बे ब्लडची आवश्यकता लागल्यास पुढे दिलेल्या हेल्पलाईन क्रमांक नऊ नऊ सात शून्य शून्य एक आठ शून्य शून्य एक वरती संपर्क साधावा असे आवाहन विक्रम यादव यांनी केले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
नमस्कार, मी धीरज पाटील.
नमस्कार, मी विक्रम यादव, बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया संस्थापक अध्यक्ष. आज आपल्या ग्रुपवरती अ, शशिकांत जाधव यांचा रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप असून त्यांना आज तातडीची रिक्वायरमेंट येतात. आज धीरज पाटील आणि मी स्वतः विक्रम यादव आज आम्ही दोघांनी बॉम्बे ब्लड ग्रुपसाठी ब्लड डोनेशन केलेलं आहे. माझं आजचे सहासष्टावे रक्तदान आहे. ब्लड डोनेशन केल्यानंतर कोणता साईड इफेक्ट होत नाही. आम्ही केले आहे, तुम्ही पण करा. धन्यवाद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.